प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी पक्षाचे पक्षप्रमुख अजितदादा पवार यांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण राज्य शोकसागरात बुडाले आहे. त्यांच्या या दुःखद निधनाने कधीही भरून न निघणारे महाराष्ट्राचे नुकसान झाले आहे. त्यांच्यावर शाहू, फुले, आंबेडकर या पुरोगामी विचारांचा मजबूत पगडा होता आणि हीच विचारसरणी घेऊन ते राज्यात काम करत होते. अजितदादा पवार एक चाणाक्ष राजकारणी, प्रशासनावर मजबूत पकड, कट्टर पुरोगामी, कामाला प्राधान्य देणारे, मनाचे सच्चे आणि वाद्याचे पक्के होते, असे उद्गार मंत्री छगन भुजबळ यांनी दिवंगत अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना काढले. आजारपणानंतर भुजबळांचा आज मतदारसंघात पहिलाच दौरा होता. या निमित्ताने विंचूर रोडवरील माऊली लॉन्स येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भुजबळ बोलत होते. दादांनी उभं केलेलं काम पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आता प्रत्येकावर आली आहे. त्यांचे अपूर्ण काम आणि स्वप्न पूर्ण करणार असल्याचा संकल्प भुजबळांनी प्रतिमेला साक्ष ठेवून घेतला. माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार मारुतराव पवार, कल्याणराव पाटील, युवा नेते संभाजीराजे पवार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, पंढरीनाथ थोरे, जयदत्त काका होळकर, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, दिलीप अण्णा खैरे, राधाकिसन आप्पा सोनवणे, प्रवीण गायकवाड तसेच सर्व नगरसेवक आणि नगरसेविका आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे भाजप, शेतकरी संघटना, RPI, Eklavya संघटना, सत्यशोधक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी सर्वांनी मौन धारण करून अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली. न्यूज loktantra 18साठी अयुब शहा, येवला.
काँग्रेस असं ताबडतोब शिंदे यांनी त्यांचे फोन, साहेब, तुम्हाला तुमची मतं मांडण्याचा अधिकार आहे, तुम्हाला तुमचं बोलण्याचा अधिकार आहे, पण तुम्ही जे आहे फक्त राजीनाम्याविषयी बोलतो, सांगा तुम्हाला जे काय. ही सोपी गोष्ट नाही. ते फुले शाहू आंबेडकरांचा रस्ता आम्ही सोडणार नाही. भले आम्ही बीजेपी बरोबर आहोत, परंतु जो रस्ता आम्हाला फुले शाहू आंबेडकरांनी दाखवून दिला, स्वर्गीय यशवंतरावांनी दाखवून दिला, त्याच रस्त्याने आम्ही जाणार.